तुमच्यासोबत पण असं कधी झालंय का, की आज तुम्हाला स्वयंपाक करायला अजिबात मन नाहीये, खूप कंटाळा येतोय, स्वयंपाक करायची इच्छा नाहीये. जर असं तुमच्यासोबत होत असेल ना, तर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. तर आज आपण बनवणार आहोत सिंपल अशी अंडा भुर्जी, चमचमीत आहे, बनवायला अतिशय सोपी आहे. त्यासोबत मस्त असे खुसखुशीत पराठे बनवणार आहोत, खूप सारे लेयर्सवाले पराठे आणि त्यासोबत मस्त चमचमीत अशी अंडा भुर्जी. तर त्यासाठी ते मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासोबतच एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी म्हणजे मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर 7 अंडे घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला कांदे छान सोलून घ्यायचा आहे, त्याच्यावरची जो कवर असतो की नाही तो कवर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर छान लांब लांब लच्छेमध्ये त्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी कांदे छान एकदम बारीक पातळ कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला मिरच्या पण तशाच बारीक कट करून घ्यायच्या आहेत, जेवढे बारीक कट करता येतात तेवढे छान बारीक कट करायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला कोथिंबीर सुद्धा एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी ना हे जे खूप जाड देठ असतात की नाही कोथिंबीरचे, ते आपण काढून घेऊया. त्यानंतर छान पानं बारीक बारीक कट करून घेऊया. तर इथे मी कोथिंबीर पण छान बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण टोमॅटो पण कट करून घेऊया सोबतच. टोमॅटो पण एकदम बारीक कट करायचं, छान दिसतात. एकदम मोठे मोठे राहिले की व्यवस्थित शिजले जात नाही, म्हणून शक्यतो जेवढे बारीक कट करू शकतो तेवढे बारीक टोमॅटो इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी पूर्ण साहित्य रेडी करून घेतलेले आहेत. अंडे घेतलेत, कांदे, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण गॅसवर एक कढई तापण्याकरिता ठेवूया. त्याच्यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून इतकं तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस ऑन करून घ्यायचं आहे. आधी मी कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे, त्यानंतर इथे गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता आपल्याला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान फुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले कांदे ॲड करायचे आहेत. कांदे पण छान ट्रान्सपरंट होईपर्यंत इथं भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर बघा थोडेसे कांदे इथे ट्रान्सपरंट झालेले आहेत. या स्टेजवर आपल्याला आपण जे चिरून घेतलेली मिरची आहे ती मिरची ॲड करायची आहे. थोडंसं आपल्याला ह्यांना सुद्धा परतून घ्यायचं आहे कांदे मिरची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं लसूण अद्रक पेस्ट ॲड करायची आहे. ती पण थोडीशी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. 1-2 मिनिटापर्यंत छान अशी खमंग आपल्याला लसूण अद्रक पेस्ट भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. कांदे वगैरे छान भाजले पाहिजे तसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत बेसिक. अर्धा चमचा चवीपुरतं मीठ ॲड केलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर ॲड करून घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे हळद ॲड केलेली आहे, 1 चमचा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे आणि 1.5 चमचा मिरची पावडर ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही इथे जे मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग किंवा तुमच्या क्वांटिटीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता सगळे मसाले ॲड करून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं तेलामध्ये सगळं भाजून घ्यायचं आहे. मस्तपैकी छान असा खमंग सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपण जो चिरून ठेवलेला टोमॅटो होता तो पण ॲड करायचा आहे. आता हा टोमॅटो जोपर्यंत पूर्णपणे मॅश होत नाही, छान असा स्मूथ मसाला तयार होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला हा मसाला छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे.
थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. परत आपल्याला या मसाल्याला छान भाजून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटो जोपर्यंत व्यवस्थित मॅश होत नाही तोपर्यंत मसाला छान कमी गॅसवर भाजायचा आहे. तर बघा इथे मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि 2-3 मिनिटांपर्यंत हा मसाला असाच शिजवून घेतलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता टोमॅटो बऱ्यापैकी मॅश झालेला आहे, पूर्णपणे शिजलेला आहे टोमॅटो. आता आपल्याला याच्यामध्ये फोडून सगळे अंडे ॲड करायचे आहेत किंवा तुम्ही एका बाउलमध्ये सेपरेट हे पूर्ण अंडे फोडून घ्या, त्यानंतर सगळे अंडे याच्यामध्ये ॲड करून घ्या. पण मी एकदम फ्रेश अंडे घेतले आहेत आणि आता थंडी असल्यामुळे अंडे खराब होण्याचे चान्स पण कमी असतात, त्यासाठी मी डायरेक्ट याच्यामध्ये फोडून घेतलेला आहे. पण तुम्ही एखाद्या वेगळ्या कंटेनरमध्ये फोडून त्यानंतरही इथे ॲड करून घेऊ शकता मसाल्यामध्ये. तर बघा इथे मी सगळे अंडे फोडून घेतलेले आहेत, मसाला टाकून घेतला आहे. आता थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊया, छान ढवळून घेऊया आणि असंच आपल्याला थोडंसं वाफ देऊन घ्यायची, असं शिजवून घ्यायचं. एकदम घोटाळा पण करायचा नाही आपल्याला, थोडंसं मिक्स करायचं, झाकण लावायचं, त्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी झाकण लावल्यानंतर 2-3 मिनिटं असंच वाफवून घेतलेलं आहे. आता परत एकदा याला मिक्स करून घेते. अंड्याची भुर्जी शिजवण्याला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला, कमीत कमी वेळेत शिजून तयार होते. तर परत एकदा झाकण लावलं मिक्स करून घेतल्यानंतर आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली अंडा भुर्जी इथे बनवून तयार झालेली आहे. मी व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेला आहे. जवळपास 5 ते 7 मिनिटांपर्यंत छान याला शिजवून सुद्धा घेतलेला आहे. मस्तपैकी आपली खमंग अशी अंडा भुर्जी इथे बनवून तयार झालेली आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर परत एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी खमंग आपली अंडा भुर्जी बनवून तयार झालेली आहे सर्व करण्याकरिता. आता झाकण लावून बाजूला ठेवून घेतलेला आहे. तुम्ही याला ब्रेडसोबत सुद्धा सर्व करू शकता किंवा जसे मी पराठे बनवून दाखवले आहेत तशा पद्धतीने छान खुसखुशीत पराठे बनवून सुद्धा सर्व करू शकता किंवा मस्तपैकी एन्जॉय करू शकता स्वतः तुम्ही. तर आपल्याला पराठेसाठी 2.5 कप इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला सॉफ्ट असा डो इथे तयार करून घ्यायचा आहे. कणिक आपल्याला भिजवत असताना ना थोडीशी एकदम सॉफ्टही नाही आणि खूप जास्त हार्डही नाही, छान अशी मीडियम सॉफ्ट अशी इथे आपल्याला लावून घ्यायची आहे. खूपच कडक पीठ मळून घेणार तर आपली जे पराठे बनवणार आहोत आपण ते व्यवस्थित फुगणार नाही किंवा छान अशी सॉफ्ट बनणार नाही. त्यासाठी कणिक मळत असताना छान अशी सॉफ्ट मळून घ्या. कणिक मळून रेडी झालेली आहे. परत एकदा मी करत असताना सॉफ्ट करून घेतली आहे. आता छोट्या आकाराचा एक छान पेढा घ्यायचा आहे, खूप जास्त मोठा नाही, लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. पिठामध्ये, कोरड्या पिठामध्ये छान असा दोन्ही बाजूनी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. छोटीशी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे, खूप मोठी नाही आणि एकदम छोटी पण नाही, छान अशी मोठी पोळी इथे आपल्याला लाटायची आहे. जशी मी व्हिडिओ दाखवतीये तेवढी पोळी आपल्याला इथं लाटून घ्यायची आहे. त्यानंतर वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावा किंवा तूप आवडत असेल तर तूप लावलं तरी चालेल, पण इथे मी तेलच लावते.
छान असं सगळीकडे आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं सुक्कं पीठ टाकायचं, म्हणजे पोळी फुगायला मदत होते, छान अशी फुगते आपली पोळी. त्यानंतर दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. पहिले इकडच्या बाजूनं मग तिकडच्या बाजूने दोन्ही साईडनी छान अशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने सुद्धा फोल्ड करून छान अशी स्क्वेअरमध्ये आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे. छान असं पॉकेट तयार करायचं, त्यानंतर असं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही जशी मी व्हिडिओ दाखवतेय त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. मस्त असे क्यूट क्यूट इथे पराठे बनवून तयार होतात. तर हा पॉकेट पराठा इथे बनवून तयार झालेला आहे. मी याला पॉकेट पराठा म्हणते, तुम्ही याला काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. तर आपला पहिला पॉकेट पराठा इथे तयार झालेला आहे. तवा मस्त गरम करायचं, छान असा गरम झाल्यानंतर पोळी छान अशी फुलते. त्यानंतर टाकल्यानंतर वरून थोडंसं तेल टाकायचं, तेल किंवा तूप टाकलं तरी चालेल. त्यानंतर पलटून घेऊया. अलटून पलटून दोन्ही साईडनी मस्त असा खमंग खुसखुशीत पराठा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा हा पराठा फुगलेला आहे. दोन्ही साईडने मस्त असा कलर येईपर्यंत पराठा आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी अलटून पलटून दोन्ही साईडने मस्त असं खुसखुशीत होईपर्यंत पराठ्याला छान भाजून घेतलेलं आहे. मस्त वरून थोडंसं तूप किंवा तेल लावत जायचं आणि पराठा दोन्ही साईडनं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं. तर इथे आपला पराठा रेडी झालेला आहे सर्व करण्यासाठी. असेच मी बाकीचे सुद्धा सगळे पराठे बनवून घेतले आहेत. व्हिडिओ खूप लांबवण्यापेक्षा मी तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये एकच दाखवला आहे, तुम्हाला कळालंच असेल. आता लगेच आपण सर्व करून घेऊया. तर आपली चमचमीत अशी अंडा भुर्जी पण इथे मी सर्व केलेली आहे. मस्त अशी चमचमीत अंडा भुर्जी, त्यासोबत खुसखुशीत असे पराठे, वरून मस्त गार्निशिंग करूया कोथिंबीरने, त्यासोबतच असे कांदे पण सर्व करून घेऊया. आणि इथे आपली अंडा भुर्जी थाली तयार झालेली आहे. एकदम सिंपल, झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.